दोन अंकी marathi natak राजर्षी.
2-4 हजाराची टाकी फोड रे. अरे तुझ्या बापाचं काय जात रे? मेलेल्या प्रेताच्या टाळूवरील लोणी खाऊन सत्ता उपभोगणारी जमात तुमची.
PhD करून फार तर फार नोकरी मिळेल, डिग्री मिळेल. अशा ह्या नोकरीने आणि डिग्रीने समाजात थोडीच परिवर्तन होणार आहे.
हो.
म्हणून आम्ही विचार केला याला प्रत्यक्ष कृतीची जोड द्यायची म्हणून लग्न करू.
अरे मग करा ना लग्न, तुम्हाला काय अडचण आहे?
पण सर
सर, घरच्यांचा विरोध आहे ना.
तुझी पोरगी काय आभाळातून पडली का रे?
अहो साहेब, तसंच समजा, देवाचा प्रसाद आहे तो.
मानवाचे धर्म सत्य हीच नीती, बाकी कुनीती ज्योती. आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह हे जाती अंताचं मोठं शस्त्र आहे. आणि म्हणून तर आम्ही सत्यशोधक धर्माची स्थापना केली आणि तो तुमच्या हाती दिला. कारण धर्म ही माणसाची मानसशास्त्रीय गरज आहे आणि ती माणसानेच निर्माण केली आणि आता ती इतकी खोलवर रुतून बसले की त्याचा DNA तयार झाला. मानवी मनाचं परिवर्तन झाल्याशिवाय कुठलीही चळवळ अशक्य आहे. विषमतेची मूल्य असलेला धर्म उद्ध्वस्त करून समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि सामाजिक न्याय ही मूल्य समाजामध्ये रुजवण्यासाठी आम्हाला त्यावेळी धर्माशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नव्हता.
राजकीय स्वातंत्र्य मिळवणे जसा हा जन्मसिद्ध हक्क आहे, तसंच सामाजिक स्वातंत्र्य मिळवणे हा देखील आमचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो आम्ही मिळवणारच. हे आमच्या ध्यानीमनी नव्हतं, पण एका घटनेनं आम्ही नखशिखांत बदलून गेलो. आणि ही शिवछत्रपतीची शिकवण आणि हे ऐश्वर, ही संपत्ती ही रयतेची आहे आणि आम्ही त्याच्यात फक्त उपभोग शून्य स्वामी. रावाचे रंक कधी झालो समजलं नाही आणि हे आरक्षणाचं खूळ जन्माला घातलं.
आता जगबुडी होणार हे निश्चित. काय झालं? राम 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 राम. हे रामा, अरे तू सत्यवचन आहेस ना, मग ये ये आणि या शाहू शंभूकाचा वध कर.
कारण जातीचे बुरुज इतके पक्के आहेत की कोणीही एकत्र शाळेत मुले पाठवणार नाही.
त्याच्यासाठी पर्याय एकच, एकत्र शाळा.
माझी एक छोटीशी शंका होती.
शंका?
हो महाराज, आपण प्रशासनात जी लोक घेणार आहोत ती उच्च शिक्षित आणि कुशल हवी.
बोला. अहो मग ती याच्यातूनच निर्माण होणार ना.
तेही शक्य नाही महाराज, कारण एकतर आपापल्या व्यवसायातच सुख मानणारा वर्ग येथे बहुसंख्येनं आहे.
का? हा हा हा
ते त्याला देवाची आज्ञा मानतात.
हा त्याला आणि तो म्हणे सर्वांना धान्य पुरवतोय. <laughs> त्याच्यासाठी आम्हाला काहीतरी करायला हवं. त्याची गेलेली पत पुन्हा निर्माण व्हावी म्हणून पतसंस्था, सहकारी पतसंस्था काढायला हव्या आणि याच्या पिकावर प्रक्रिया करण्यासाठी कारखानदारी सुरू व्हायला हवी आणि आमची गुळाची पेठ देशभरात नंबरात यायला हवी.
त्या सरड्यांची धाव कुठपर्यंत? अहो ते कुंपणापर्यंत बाराखडीच्या.
नाही नाही आप्पासाहेब, त्याने कुंपण ओलांडलंय.
ओलांडले.
अहो या रेड्यानं शहरामध्ये एक नाही मग 22-23 वसतिगृह काढले आणि तेही प्रत्येक जातीसाठी वेगळे. छात्र जगद्गुरु निर्माण होऊ लागले. आणि त्या सोनतळी कॅम्पवर 33 देवांसाठी वेगवेगळ्या जातीचे पुरोहित निर्माण केले. मग आता मला सांगा, हे युद्ध आपण कुठपर्यंत लढायचं? मी काय म्हणतो, बोला.
हा बोल.
आपण आता शस्त्रे म्यान करू, सरळ सरळ त्याला शरणागती पत्करू.
ते शक्य नाही.
अहो एका बाजूला तो सत्यशोधकी जथा, तो भास्करराव जाधव, तो प्रबोधनकार केशवराव ठाकरे, ही आपल्यावर तुटून पडले आणि हा रेडा त्यांना रसद पुरवतोय.
हो ना.
म्हणून म्हणतो आपण आता हे युद्ध थांबवू, पण याला सुद्धा सोडायचं नाही, कारण याने धर्मद्रोह केलाय.
नाही, त्याला का धर्मद्रोह.
धर्मद्रोही शाहू मुर्दाबाद, धर्मद्रोही शाहू मुर्दाबाद.
तोची साधू ओळखावा, देव तेथेची मानावा.
महाराज,
मार्ग सापडला. आता आता गाथेची गरज नाही.
आम्ही समजू शकतो महाराज. प्रेमच्या जाण्यानं आपल्याला फार मोठा धक्का बसलाय महाराज.
प्रिन्स, प्रिन्स, माझ्या बाळा, अरे अरे शिकारीला गेला, घोडा पडला. दिवाणजी का ही लोक आमच्या जीवावर उठली? अरे आम्ही उपेक्षितांचा उद्धार करतोय म्हणून.
उद्या चक्क पाटलांचा आरक्षणाचा मोर्चा मुंबईत जाऊन धडकणार आहे म्हणे. आणि सगळ्यात महत्वाचं काय माहितीये, स्वतः साहेब साहेब छत्रपतींची शपथ घेऊन तुम्हाला आरक्षण देणार आहेत.
आणि परवा ते कोर्टात रद्द होईल. मी काय म्हणतो, ते आरक्षणाचं कलमच काढून टाकलं तर
मुळात कोणी बदलूच शकत नाही. तसा सर्वोच्च न्यायालयाचाच निकाल आहे.
ज्यांनी घटना लिहिली ते तर बदलतील ना, आणि आपण त्यांना जा विचारला तर.
शरणं गच्छामि.
धार्मिक, सामाजिक, आर्थिक समतेची शासन व्यवस्था स्थापित करा.
या महामानवा, तुमच्यामुळं जो काही लोकशाहीचा सांगाडा शिल्लक आहे तो फक्त तुमच्याचमुळे.
विषमता संपली की सर्वांना सामाजिक न्याय मिळाला असं असेल तर नक्कीच घटनेमध्ये नूतनीकरण करायला हवं. आणि असं नूतनीकरण आम्ही दर 10 वर्षांनी सांगितलं होतं. अर्थात हे सर्व संपलं असेल तरच. बहिष्कृतांना मी त्याच वेळी सांगितलं होतं की आरक्षणाची कुबडी तुम्हाला एक ना एक दिवस फेकून द्यावी लागेल, की जो 138 देशांमध्ये त्यांच्या स्वागतासाठी नेहमीच उभा आहे. त्यांनी फक्त आपल्या पंखामध्ये स्वातंत्र्य, समता आणि न्यायाचं बळ भरायचं आहे. या आरक्षणाच्या डबक्यामध्ये जास्त दिवस सुखाने सडत जाऊ नका, हे मी त्यावेळीही त्यांना बजावलं होतं. मी तुझा धर्म तोडला नाही, मी फक्त तुझ्या धर्मातील धमन्यांतील विषमतेचं रक्त सम करण्याचा आयुष्यभर प्रयत्न केला, पण मी हारलो आणि सनातन मात्र जिंकले. 11वी पर्यंत वर्गाबाहेर लंगोटावर दिवस दिवसभर मी तहानेने अगदी व्याकुळ व्हायचो, पण मला पाण्याला स्पर्श करण्याची परवानगी नव्हती. का? का तर धर्मानं तुमचं पाणी माझ्यामुळे वाटणार होतं. बडोद्याच्या संस्थानामध्ये मी ज्यावेळेस नोकरीला गेलो ना, त्यावेळेस माझ्या जिवलग मित्राने देखील मला राहायला खोली दिली नाही. शेवटी सयाजीराव महाराजांची नोकरी सोडून मला मायदेशी अक्षरशः पळून यावं लागलं. मी बाबासाहेब आंबेडकर एवढं परदेशातून उच्च शिक्षण घेऊन आल्यानंतर देखील मी माझी जात संपवू शकलो नाही, तर या माझ्या लाखो बांधवांची मी जात कशी संपवू शकणार? ज्या देवाच्या नावाखाली आमच्यावर अस्पृश्यता लादली गेली ना, तीच अस्पृश्यता मला कायम काढून टाकायची होती. या आधीही कित्येक वर्ष माझ्या बांधवांनी कोस न कोस उन्हातानात तळपत्या उन्हामध्ये प्रवास करून अनेक मंदिरांवर त्यांची कपाळा आपटून अक्षरशः रक्त फंबाड केली.
करायचं आहे. आम्ही होऊ देणार नाही.
तुम्ही हत्यारे आहात, आम्ही तुम्हाला सोडणार नाही.
हत्यारे आहात. आम्ही तुम्हाला नाही सोडणार आहोत. स्वाती, तुम्ही गोळी घालून आम्हाला मारशाल, आमची इच्छा नाही.
त्याच्या त्याच्या विचार पुन्हा पुन्हा जन्माला येतील.
We, the people of India, आम्ही भारताचे लोक.